नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जापानी तंत्र वापरून गुणाकार कसा करायचा हे पाहणार आहोत. चला तर मग अभ्यासूया. बघा, इथे मी एक गणित देते, 23 गुणिले 31. आता हे जे गणित आहे ते गुणाकाराचं गणित आहे आणि ते आपल्याला जापानी तंत्र वापरून सोडवायचं आहे. ते आपण कसं सोडवणार? इथे 23 आहे, 23 म्हणजे 2 आणि 3. आपण अशा दोन तिरकस रेषा मारून घेणार आहोत. या दोनच्या ह्या तिरकस रेषी, ह्या दोनच्या ह्या तिरकस रेषा आणि तीनच्या जरा जागा सोडून 3 तिरकस रेषा. आता खालचा अंक काय आहे तर 31. मग ह्या 31 साठी आपण 3 रेषा खाली मारणार आहोत आणि थोडी जागा सोडून एक रेषा मारणार आहोत. आता ह्या ज्या रेषा आहेत ह्या रेषा जिथे जॉईंट होतात ते जॉईंट आपल्याला मोजायचे आहे. अगोदर हा भाग मोजायचा आहे, मग हा भाग मोजायचा आहे आणि नंतर राहिलेला हा. बघा, इथून सुरुवात करू. इथे ह्या रेषा एकमेकांना किती ठिकाणी छेदतात तर 1 2 3, 3 लिहिले खाली. इथे मोजूया 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11. 11चा 1 हातचा आला 1, 1 2 3 4 5 6 आणि तो हातचा 1 7, म्हणजे किती उत्तर आलं 713. तुम्ही कॅल्क्युलेटरचा वापर करून हे गणित पडताळू शकता. आलेलं उत्तर हे बरोबर आहे. तर अशा पद्धतीने जापानी तंत्र वापरून रेषांच्या सहाय्याने आपण लगेच गुणाकार करू शकतो. आणखी उदाहरण पाहू. बघ, 121 गुणिले 324 असा गुणाकार आहे. आता 1 2 1 अशा रेषा मारून घेऊ. 1 2, 1. आता 3ची सुरुवात जी आहे ती खालून करायची. 1, 2, 3, 2, जागा सोडून 2, 1, 2. आता पुन्हा जागा सोडून 4 रेषा, 1, 2, 3, 4. आता ह्या रेषा एकमेकांना छेदतायत. कुठे? हा एक भाग झाला, हा एक भाग झाला, हा एक भाग झाला, हा भाग झाला आणि हा. अगोदर हे मोजूया. 1, 2, 3, 4. 4 लिहिले. आता हा आणि हा जॉईंट मोजू. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10चा 0, हातचाला 1. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11 आणि हातचा आला 1, 12. पुन्हा हातचा 1 आला. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. हातचा 1 होता तो 9. 1, 2, 3. 39,204 हे या गुणाकाराचं उत्तर आलं. अजून उदाहरण पाहू. ह्या गुणाकाराचा गुणाकार करूया. 2 रेषा मारूया. 1, 2, मग 1, 1, मग 2, 1, 2. आता 3ची सुरुवात खालून करायची आहे. 1, 2, 3, 2, 1, 2. आता ही एक रेष मारायची आहे. 1. इथून मोजूया. हा एक भाग झाला. 1, 2. हा एक भाग 1, 2. 2 लिहिले. 1, 2, 3, 4, 5. हा एक भाग 5. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. हातचाला 1. हा एक भाग आणि 1 2 3 4 5 6 7, हातचाला 1 होता तो 8. 1 2 3 4 5 6 6. 68,052 हे या गुणाकाराचं उत्तर आहे. 42 गुणिले 23. 4 रेषा मारूया. 1 2 3 4. 2 रेषा मारूया. 1 2. आता ह्या 2 रेषा खाली मारायच्या. 1 2. 3 रेषावर 1 2 3. आता ह्या मोजायच्या. अगोदर हा भाग, मग हा आणि मग हा. 1 2 3 4 5 6 6. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16. 16 हातचाला 1. 1 2 3 4 5 6 7 8 आणि हातचाला 1 तो 9, म्हणजे 966 हे या गुणाकाराचं उत्तर आहे. अशा पद्धतीने जापानी तंत्र वापरून आपण रेषांच्या सहाय्याने गुणाकार करू शकतो. असेच अभ्यासपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.